सन 1995 सालापासून सतत 20 वर्ष मी जनसेवेचा वसा घेतलाय. जनतेच्या समस्या सोडवण्याचं पवित्र काम केलंय. तालुक्याचा विकास हाच माझा ध्यास आहे. गोरगरिबांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी झालोय. शहापूरची जनता मला माझ्या कुटुंबातला एक सदस्य मानते, हे माझं भाग्य आहे. गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी मला एक संधी द्या, असं आवाहन शहापूर विधानसभा मतदारसंघ 135 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आठवले गट व इतर घटक पक्षाचे शहापूरचे अधिकृत उमेदवार गुणवंत व्यक्तिमत्व माननीय दौलत दरोडा यांनी केलंय. ते शहापूरच्या ऐतिहासिक नगरी महाराष्ट्र नवस्फूर्ती TV news 24ला लाईव्ह मुलाखत देताना बोलत होते.
ती शहापूर ही पवित्र भूमी, ज्या पवित्र भूमीला वाल्मिकी ऋषी यांच्या पदस्पर्शाचा संगम आणि उगम आहे, अशा पद्धतीनं शहापूर हे एक आदर्श तालुका तयार करण्याचं काम दौलत दरोडा साहेब तुम्ही केलं आहे आणि गेली 20 वर्ष जनसेवेचं कंकण हाती घेतलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
निश्चितचपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये गेली 30 वर्षे म्हणजे 1995 पासून मी काम करत आहे आणि काम करत असताना अनेक छोट्या मोठ्या अडचणी होत्या तालुक्याच्या, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न केला. त्यामध्ये अनेक मोठे मोठे काही प्रकल्प आहेत, ब्रिज आहेत, काही ठिकाणी ज्या काही आमच्या समस्या होत्या त्या सोडवण्याचं काम मी केलं. संपूर्ण तालुक्यामध्ये रस्त्याचं जाळं विणणं, पर्यटनाला चालना देणं, इरिगेशनचं पाणी देणं आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये गोरगरीब जनतेला मदत करणं, आत्तापर्यंत अशा पद्धतीची कामं आत्तापर्यंत मी केलेली आहेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी सर्व मतदारांना आवाहन करेन की पुन्हा एकदा मला महाराष्ट्र विधानमंडळात पाठवा आणि आपल्या शहापूर मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्या.
गोरगरिबांचे श्रद्धास्थान, सामान्यांचे प्रेरणास्थान अशी भूमिका आपण घेत असताना जर आपण प्रचंड मताने निवडून आलात तर या शहापूरला एक नवीन मंत्री मिळेल, याबद्दल काय सांगाल?
मुळीच नाही, मला मंत्रिपदाची मुळीच अपेक्षा नाही. सेवा कोणत्याही पद्धतीने करता येते, सामाजिक सेवा करता येते. सामाजिक तेढ निर्माण न करता समाजाची सेवा करणं हेच माझं काम आहे. त्याच्यामुळे पण मंत्रिपदाची अपेक्षा न ठेवता महाराष्ट्राच्या विधानमंडळात जाणं आणि तिथून सुद्धा जनतेची सेवा करता येऊ शकते.
गेली 20 वर्ष या शहापूरच्या जनतेशी आपली नाळ जोडलेली आहे आणि शहापूरची जनता दौलत दरोडा साहेब आपल्या घरातला माणूस आहे अशी प्रत्येकाची भावना झाली. या यशाचं नेमकं रहस्य काय साहेब?
सगळे रहस्य काय सांगायचे नसतात. मी लोकांमध्ये जातो, लोकांमध्ये वावरतो, लोकांमध्ये मिक्स होतो, लोकांच्या सुखदुःखात जातो आणि लोकांच्या सुखदुःखात गेल्यानंतर जनता हेच माझे सगळे सोयरे अशा पद्धतीचं काम करतो आणि त्या कामाची पोचपावती मला जनता देईल.
दरोडा साहेब, महत्त्वाचा एक प्रश्न असा आहे की या ठिकाणी दौलत दरोडा म्हटलं की कामाचा माणूस, माणसाच्या आयुष्यात आपलं त्याला काम वाचवतं आणि हे काम वाचवत असताना आता आपण जी विकासाची गंगा सामान्य माणसापर्यंत पोहोचवली आहे त्यामध्ये महत्त्वाची कामं कुठली?
निश्चितपणे महत्त्वाची कामं जी आम्ही केलेली आहेत त्यामध्ये पूर्वी आम्ही शासकीय हॉस्पिटल बनवलं, चांगल्या पद्धतीची न्यायालयाची इमारत बनवली. आत्ता आम्ही जी कामं करणार आहोत त्या कामांमध्ये सुद्धा इरिगेशनचं काम, पिण्याच्या पाण्याचं काम, पर्यटनाचं काम, अशा पद्धतीची विविध प्रशासकीय इमारत असेल अशा पद्धतीची विविध कामं आम्ही याच्या पुढे करणार आहोत.
दौलत दरोडा साहेब, महाराष्ट्र नवस्फूर्ती TV चॅनलला आपण अत्यंत अभ्यासू मुलाखत दिली आणि शहापूर सुजलाम सुफलाम व्हावा ही आपली चांगली भूमिका आहे. या भूमिकेबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन मतदार निश्चितपणे आपल्या पाठीशी उभे राहतील अशी अपेक्षा व्यक्त करून मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.